श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे छत्तीस. उपशम प्रकरण, सर्ग सतरा. वसिष्ठ म्हणाले, रामा, आता तृष्णेच्या दृष्टीने विचार केला असता पहिल्या निश्चयामध्ये तिचे स्वरूप अशुद्ध असल्यामुळे तिच्यात बंधाचे सामर्थ्य असते. बाकीच्या तीन निश्चयांमधील तृष्णेचे स्वरूप शुद्ध असल्यामुळे त्यांच्यात मोक्ष देण्याचे सामर्थ्य असते आणि म्हणूनच त्यांचे वास्तव्य जीवनमुक्त पुरुषांमध्ये असते. हे तिन्ही निश्चय जरी चांगले असले तरी हे महाबुद्धिवान रामा, त्यातल्या त्यात मीच सर्व आहे हा निश्चय मला उत्तम वाटतो. कारण वर खाली आजूबाजूला जिकडे पाहावे तिकडे मीच आहे असा अपरोक्ष साक्षात्कार झाला म्हणजे मग माणसाला विषाद करण्याला आणि बंधात अडकण्याला अवकाशच राहत नाही. ह्या सर्वत्र व्यापून असलेल्या आत्म्याला शिव, पुरुष, ईशान अशी नावे असून कित्येक मतवादी ह्याला शून्य, प्रकृती, माया, ब्रह्म, विज्ञान अशा नावांनी संबोधतात. हा आत्मा सदोदित, सर्वसत्य, नित्य आणि एकमेवाद्वितीय असून त्याच्याखेरीज दुसऱ्या कशालाच अस्तित्व नाही. हे जगत परमात्मस्वरूप दृष्टीने भरलेले असून दुसरी कोणतीही दृष्टी संभवत नाही. ज्याप्रमाणे समुद्र येथून ते समुद्र येथून तेथून पाण्याने व्यापलेला असतो, त्याप्रमाणे पाताळापासून स्वर्गापर्यंत किंबहुना आब्रह्मस्तंभ स्तंभपर्यंत सर्वत्र हा आत्मा ओतप्रोत भरलेला आहे. समुद्रामध्ये लाटा वगैरे जरी दिसल्या तरी ते सर्व तत्वतः पाणीच असते. त्याप्रमाणे सर्व प्रमाणांनी बोधित होणारे व नित्य सत्य भा नित्य सत्य भासणारे हे विश्व तत्वतः ब्रह्मच आहे. ब्रह्माव्यतिरिक्त जगद्रूप म्हणून वेगळे काहीही नाही, ही गोष्ट सिद्ध आहे. ज्याप्रमाणे कडी, कुंडले, नुपुरे इत्यादी सुवर्णाचे अलंकार सुवर्णाहून भिन्न नसतात, त्याप्रमाणे तरु, तृण असे असंख्य पदार्थ आत्म्याच्या पृथ्वीरूपाहून भिन्न नाहीत. परमात्म्याची अद्वैत शक्तीच अज्ञानामुळे दृष्टीला द्वैत अद्वैत रूपाने भासत असते. यास्तव रामा, तू आपले किंवा दुसऱ्याचे कर्म सफल झाले म्हणून हर्ष मानू नकोस अथवा अथवा ते विफल झाले तर त्याविषयी खेद करत बसू नकोस. अशा रीतीने तू आतून ब्रह्माप्रमाणे अद्वैतपर राहा व बाह्यतः द्वैतपर राहा.
कारण व्यवहारकाली देखील तू अद्वैतपर राहू लागलास तर जगताची व्यवस्था व धर्मशास्त्रादी आचारशास्त्रे यांना बाध येईल. यास्तव कर्मसृष्टीमध्ये तुझ्या ठिकाणी द्वैत असणेच युक्त आहे. अंतरंग अद्वैतमय व बाह्यांग द्वैतमय राखण्याचा अभ्यास केलास म्हणजे तू सुखात राहशील. व्यवहारदृष्टीने द्वैतमय राहावे असे मी तुला सांगितले, पण अंतरंगाची अद्वैतमयता नाहीशी होऊन तू द्वैतमय व्यवहार करीत राहिलास तर मात्र बेसावधपणे धावणारा हत्ती जसा खड्ड्यात पडतो त्याप्रमाणे तू संसाररूपी भयंकर दरीमध्ये पडशील. बाबारे, द्वैत हे मिथ्या चित्ताने कल्पिलेले असल्यामुळे ते वस्तुतः संभवतच नाही. तसेच निर्गुण आत्म्याच्या ठिकाणी एकत्व हा देखील गुण नाही. तर एकत्वाची कल्पना ही द्वित्वादी कल्पनांचा निरास करण्यापुरतीच आहे. यास्तव एकत्वादी कल्पना विरहित असलेले अद्वैत तत्व हे स्वतः सिद्ध असे स्वरूप असून तेच सर्व जगदरूपाने भासमान झालेले आहे. आत्म्यामध्ये वस्तुतः नानात्व नाही इत्यादी श्रुती अन्वय व्यतिरेकाने त्या आत्म्याचे वर्णन करतात. मी तू विभक्त रूपे वस्तुतः नाहीत, तर हे सर्व ब्रह्मांड म्हणजे निर्विकार असे विज्ञान मात्रच आहे. त्याचा साक्षात्कार झाला म्हणजे हे म्हणजे हे जग सत्सद्विलक्षण आणि शांत आहे असे तुझ्या अनुभवाला येईल. हे तत्व सर्वश्रेष्ठ, अमृत, अनादी, सर्व प्रकाशांचे प्रकाशक, अजर, अमर, अचिंत्य, निष्कल, निर्विकार, इंद्रिय जालरहित, जीवशक्तींचे जीवन, कल्पना शून्य आणि सर्व कारणांचे कारण आहे. यास्तव रामचंद्रा, अनंत अशा चित्प्रकाशामध्ये सतत उदित असणारे नेत्रादी इंद्रियांच्या अनुभवाचे मूलबीज, स्वसंवेद्य आणि आनंदैक आनंदैक रस असे जे ब्रह्म आहे तेच मी, तू आणि हे सर्व जग आहे असा तुझ्या अंतःकरणाचा दृढ निश्चय असू दे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.